सोलापूर शहर जिल्हा रिपाईच्या कार्यकर्त्यांनी कोणत्याही भूलथापांना बळी पडू नये असं आवाहन रिपाई आठवले गटाचे नेते के.डी. कांबळे यांनी केलंय. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हा अध्यक्ष अशोक सरवदे यांनी गुरुवारी प्रेस घेऊन आठवले गटातच नव्या गटाची स्थापना केल्याची घोषणा केली होती. अशोक सरवदे यांच्या घोषणेच्या संदर्भात रिपाई आठवले गटाच्या नेत्यांशी संपर्क साधला असता अशोक सरवदे यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आली आहे. त्यामुळे अधिकृत अशी कोणत्याही पदाधिकाऱ्यांची घोषणा करण्याचा अधिकार अशोक सरवदे यांना नाही. पक्षातून बेदखल केलेल्या कार्यकर्त्यांच्या आवाहनाला कोणी बळी पडू नये असं आवाहन रिपाई आठवले गटाचे प्रदेश उपाध्यक्ष के.डी. कांबळे यांनी केलंय.
की जिल्ह्याचा अध्यक्ष हा होटगीच्या मिटिंगला येत नाही, मोहोळच्या मिटिंगला येत नाही, एवढंच काय तर तुम्ही मिटिंगला न येता प्रत्येक तालुक्यामध्ये जाऊन तुम्ही 9 तारखेला जो जिल्ह्याचा मेळावा माननीय राजाभाऊ सरवदे यांच्या अध्यक्षतेखाली व माननीय रामदासजी आठवले साहेब यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली जो मेळावा आयोजित केलेला आहे त्या मेळाव्याला आपण जाऊ नका अशा प्रकारचं त्यांनी कृत्य करण्याचा प्रयत्न केला. ही बाब पक्षाच्या दृष्टीनं अतिशय गंभीर असून पक्षाच्या दृष्टीने ती बाब गंभीर असल्यानं सर्व तालुक्या अध्यक्षांचा सूर पाहता त्या सर्वांनी सांगितलं की अशा पक्षाच्या विरोधामध्ये कार्य करणाऱ्या अध्यक्षांना तुम्ही तात्काळ पक्षामधून काढून टाका असे याचा आपण ठराव करू असं सगळ्यांचं मत आल्यानंतर त्या ठिकाणी आम्ही तसा ठराव करण्यात आला अध्यक्षाच्या हकालपट्टीचा आणि तो ठराव त्या ठिकाणी सर्वानुमते संमत करून माननीय अशोक सरवदे यांची जिल्हा अध्यक्षपदावरून त्या दिवशीच हकालपट्टी करण्यात आलेली आहे.
अशोक सरवदे यांनी आम्हाला कोणत्याही प्रकारची माहिती न देता आमच्या परस्पर अशोक सरवदे यांनी त्यांच्या कार्यकारिणीत पदाधिकारी म्हणून आमच्या नावाचा उल्लेख केला आहे. आम्ही आमचे नेते रामदास आठवले आणि राजाभाऊ सरवदे यांच्या नेतृत्वावर आमचा विश्वास आहे असं म्हणत रिपाईच्या कार्यकर्त्यांनी अशोक सरवदे यांच्या नेतृत्वावर अविश्वास दाखवत आपला खुलासा केला आहे.
अशोक सरवदेचा फोन आला की बाबा आपला मेळावा आहे. मग मेळावा आपला 9 तारखेला होता. 9 तारखेच्या मेळाव्याच्या उद्देशानं म्हणलं ठीक आहे, मेळाव्याला येतो. हां, मग तुमचं नाव नंबर द्या. मी नाव नंबर त्यांना दिला आणि अध्यक्ष निवडीची मला कसली कल्पना नाही. आणि मला भाऊ राजाभाऊ आणि के.डी. कांबळे यांच्याच नेतृत्वात मी राहणार आणि यांनी जे सांगेल तेच ऐकून काम करणार.
याचा मी पहिल्यापासून कार्यकर्ता राजाभाऊ सरवदे साहेबाचा आहे. राजाभाऊ सरवदेवर माझी आमची निष्ठा आहे. आम्ही आता पण त्यांच्या सोबत आहोतच आणि राजाभाऊ सरवदे संघ आम्ही राहणार आहोत. काय माझे नाव तिकडे कसं गेलं मला माहीत नाही, चुकून गेलेलं असेल किंवा त्यांनी टाकले असेल तर मला माहीत नाही ते.